नमस्कार मित्रांनो, कल्याणमधील मांगरूळ येथील कुटुंब वृद्धाश्रमामध्ये आजी आजोबांचे मानसिक आरोग्य लक्षात घेता जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे अंतर्गत जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम ठाणे आयोजित मानसिक ताणतणाव व्यवस्थापन व मानसिक आरोग्य कार्यशाळा या ठिकाणी घेण्यात आली. DMHP टीमचे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आयुषी शुक्ला यांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबांना वयानुसार होणाऱ्या झोप येणे, डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येणे, घाबरल्यासारखे वाटणे, भास होणे, विसराळूपणा, मानसिक ताणतणाव, उदासीनता आणि विविध मानसिक आजारांवरती विश्लेषण दिले आणि यापासून कसे आपण आपल्याला सावरू शकतो याचे त्यांनी उपाय सांगितले. आपण एकटे असताना आपण विचार करतो, यासाठी आपण आपल्याला होणारा त्रास आपल्या जवळच्या कोणाला तरी सांगितलं पाहिजे, यामुळे आपले मन हलके होते, आपल्या मनातील ताणतणाव हा कमी होतो. आणि त्यासोबत त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या टेलिमानस या उपक्रमाची माहिती देताना त्यांनी 14416 या टोल फ्री नंबरवर काही जर आपल्याला समस्या असेल, ती विचारायची असेल तर यावर 24 तास निशुल्क डॉक्टरांशी आपले बोलणे होऊ शकते.